तर जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं सगळ्यांना स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ बनवण्यामागचं कारण असं आहे की सध्या Vacancy मागे किंवा कंपनीचे व्हिडिओ बनवतात त्यामागे खूप मोठा फ्रॉड होते. ते म्हणजे असं की तुम्ही पेपरमधली जाहिरात बघून येत असता किंवा कुणाची व्हिडिओ बघून येत असता MIDC सारख्या ठिकाणी कामासाठी, तर थोडं थांबा, कारण की तुम्ही इथे येऊन तुमची फसवणूक होऊ नये किंवा तुमच्याशी कुठला फ्रॉड होऊ नये म्हणून मी व्हिडिओ बनवते. कारण की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. RTI human resources जे लिहितात त्यांनी एक पोस्ट शेअर केली. त्या पोस्टमध्ये त्यांचं कसं म्हणणं आहे की MIDC कंपन्यांमध्ये जॉबचा आमिष दाखवून सर्वसामान्य लोकांकडून पैसे लोकांचं काम चाललंय. सध्या होतं कसं माहिती का, सध्या जॉबची तर सगळ्यांनाच गरज आहे. महाराष्ट्रामध्ये खूप साऱ्या लोकांना जॉबची गरज आहे आणि हे जॉबची गरज सर्वसामान्य लोकांना असल्यामुळे याचं काय होतं की ह्याचाच फायदा काही लोक घेतात. असले जी एजंट बिजंट असतात, फ्रॉड लोक असतात, अशा त्या लोकांचा फायदा घेतात. आणि त्यांच्या पेपरमध्ये जाहिराती कशा असतात की तुम्हाला खूप मोठ्या मोठ्या गोष्टी सांगितल्या जाणार की तुम्हाला 16,000 रुपये, 16 ते 20,000 रुपये पेमेंट दिलं जाईल, राहण्याची खाण्याची सोय आमच्याकडे केली जाईल आणि खाली दिलेल्या नंबरवरती डॅश डॅश नंबरवरती कॉल करा, बाकीची माहिती तुम्हाला दिली जाईल. आणि आपण काय म्हणतो, बाबा एवढा मोठा पगार आहे तर आपण बघूया, आणि आपण त्या नंबरवरती कॉल करतो आणि तो कॉल केला की त्या कॉल कोणती तरी लेडीज उचलतात आणि लेडीज उचलली की तिथे आपल्याला त्या जॉबबद्दल माहिती सांगत असतात. जॉबबद्दल माहिती सांगतात की बाबा किती तास किती काय, असं भरपूर क्रायटेरियानुसार जॉब सांगतात, कुणाला किती काय जॉब आहे, कुठल्या ट्रेडला किती काय आहे, ते त्यांच्या पद्धतीने ते काम हे सांगतात, जॉबचा क्रायटेरिया सांगतात. आणि नंतर ना ते म्हणतात की बाकीची माहिती तुम्हाला इथं आल्यावर सांगतो आणि येताना तुमचे कागदपत्र आणि 2000 रुपये घेऊन या आणि ते कॉल ठेवतात. आणि आपण सुद्धा जॉबच्या नादापायी आपण पण इथं येतो आणि कुठलाही नाही विचार करता आपण इथे येतो आणि इथे येऊन त्यांना कॉल करतो. कॉल केल्यावरती कोणता तरी जेंट्स उचलतो त्यावेळेस कॉल आणि तो सांगतो, त्यांना आपण पत्ता विचारला ना की तो सांगतो की Ranjangav महागणपतीच्या समोर थांबा, तिथं तुम्हाला मी न्यायला येतो. आणि कॉल ठेवला 5-10 मिनिटात तो काय आपल्याला न्यायला येतो. न्यायला आल्यावर विचारतो की तुम्हीच कॉल केलता का, आपण हो म्हणलं की मग ते आपल्याला विचारतो तो पैसे आणले का, आपण हो म्हणतो त्यावेळेस आपण त्याला विचारतो पत्ता, त्यावेळेस तो सांगतो की तुम्हाला उद्याच्या उद्या तुमची जॉईनिंग करून दिली जाईल आणि तो तिथनं निघून जातो. आणि आपण सुद्धा ह्या गोष्टीकडे काही लक्ष देत नाही, कारण की आपण एवढ्या लांब आलो असतो, आपण काही बाकी गोष्टीकडे लक्ष देत नाही. आणि परत दुसरा एक माणूस येतो आणि तो आपल्याला त्याच्यासोबत घेऊन जातो आणि LG कंपनीच्या तिकडे गेलो की त्याच्यासमोर तो आपल्याकडून 2000 रुपये आणि डॉक्युमेंट्स घेतो. आपण त्याला विचारलं की ह्या पैशाची पावती, त्यावेळेस तो सांगतो की तुम्हाला संध्याकाळपर्यंत रूमवर आणून मी देतो आणि तुमची जॉईनिंगची प्रोसेस चालू करतो म्हणतो. आणि तिथनं तो आपल्याला खाली 5-6 किलोमीटर आतमध्ये नेतो आणि तिथं सोडतो आणि तिथं सोडतो आणि तो परत आपल्याकडून 500 रुपये घेतो. आणि आपण त्याला विचारलं हे 500 रुपये कसले, तर तो म्हणतो तुमची राहण्याची आणि खाण्याची सोय करतोय त्याची. त्यावेळेस आपल्याला थोडंसं वाटतं की आपली फसवणूक होते, पण आपण म्हणतो आता एवढं लांब नाही तर जाऊन दे, ठीक आहे, एवढ्या पैशाकडे काय बघतो म्हणून आपण त्याला पैसे देऊन टाकतो. आणि तिथंच आपल्यासारखे खूप सारे पोरं आलेले असतात, ते सुद्धा जाहिरात बघूनच आलेले असतात कामासाठी.
आणि तो आपल्याला रूम दाखवतो आणि त्या रूम दाखवतो आणि तो म्हणतो 8-10 दिवस इथं फक्त ऍडजस्ट करा, नंतर मी तुम्हाला फ्लॅट देण्याची सोय करतो. आणि मग पोरं सुद्धा एकमेकांच्या तोंडाकडे बघून विचार करतात, बाबा ठीक आहे बाबा जाऊन दे, एवढं लांब आलं, राहण्या पिण्याची सोय होते तर ठीक आहे. तर मग ते पोरं पण तयार होतात. मग तो पण तिथं म्हणतो मग ठीक आहे, तो आपल्याला तिथनं तो म्हणतो तुम्हाला संध्याकाळी तुम्हाला 7ची शिफ्ट आहे, तर तिथनं निघून जातो. आणि तिथं आलेल्या पोरांची विचारपूस केली की तेव्हा समजतं की ही पोरं सुद्धा आपल्यासारखीच आहेत सगळी, कोण नांदेड, नागपूर, गोंदिया, भंडारा, सोलापूर, कोल्हापूर अशीच खेडेगावात सगळे आलेले असतात. त्यामुळं ती सुद्धा सगळी नवीन असतात, त्यामुळं जास्त कोण लक्ष देत विचार करत नाही. मग संध्याकाळी 7च्या टायमाला तो येतो ज्यावेळेस शिपवर न्यायला, त्यावेळेस तो आपल्याकडून सगळे मोबाईल घेतो. मोबाईल वगैरे जमा करून आपल्याला तो एका फॅक्टरीकडे नेतो आणि त्या फॅक्टरीकडे नेल्यावर तो सांगतो की आपल्याला इथं 5-6 दिवस तुमची ट्रेनिंग आहे, नंतर तुम्हाला त्या कंपनीमध्ये जॉईनिंग करतो. आणि त्या फॅक्टरीचा आणि कंपनीचा काडी मोड काही संबंध नसतो. आणि पोरं सुद्धा विचार करतात बाबा ठीक आहे जाऊन द्या, आता एवढं लांब आलोय, एखाद 1-2 दिवस काम करून मग बघू बाबा कसं काम आहे, जुळलं तर ठीक, नाही तर पुढच्या पुढे विचार करू. असं पोरं बघून आतमध्ये जातात. ज्यावेळेस आतमध्ये जातात त्यावेळेस त्यांना कळतं की हे काम हे सगळं लेबरचं, ह्याचं आपल्याला काहीच सांगितलं नव्हतं, तिथं खूप मोठी फसवणूक झाल्यासारखं आहे. आणि नंतर त्या पोरांकडून रातभर काम करून घेतलं जातं आणि जेवणाच्या टायमाला एवढं भंगारदार जेवण दिलं जातं ना की काही विचारता सोय नाही. आणि नंतर ते त्यांच्या अगोदर जी काम करत असतात ते सगळे UP बिहारची लोक असतात आणि त्यांच्याशी बोलताना समजतं की त्यांना 4-5 महिने झालं पेमेंटच दिलेलं नसते, त्यांना सुद्धा देईल देईल म्हणून असंच अडकून ठेवलेलं असते. ती सुद्धा चांगल्या भावनेने म्हणतात, पोराहो तुम्ही इथनं निघून जावा, तुम्ही जर थांबला तर तुमची सुद्धा आमच्यासारखीच फसवणूक होईल, आमच्यासारखं तुम्ही पण अडकून बसताय. पोरं सुद्धा शहाणं होतात आणि दुसऱ्या दिवशी निघून जायचा विचार करतात. उद्या पण मोबाईल वगैरे त्या माणसाकडे असल्यामुळे काही जास्त बोलता येत नव्हतं. आणि त्यावेळेस त्याकडून मोबाईल घेतात आणि त्यावेळेस त्याला सांगतात की आम्ही इथनं काम सोडणार. त्यावेळेस त्यांची त्या माणसाच्या पोरांची थोडी बाचाबाची होते, तर शिवीगाळ करत त्यावेळेस तो म्हणतो की तुम्हाला जेव्हा जे करायचं ते गावाला, ज्याला सांगायचं त्याला सांगा, असं तो रागात बोलून निघून जातो. पोरं सुद्धा तिथनं आता घरी जायच्या विचाराने निघून जातात, निघतात. आणि तेव्हा 5-6 किलोमीटर पुढे गेलं ना की तेव्हा त्याच फॅक्टरीचा एक माणूस वॉचमन असतो, तो वॉचमन भेटतो. वॉचमन त्यांच्याशी बोलताना समजतं, तो म्हणतो की तुमची सुद्धा अशीच फसवणूक झाली का, अशी कित्येक लोकांची फसवणूक होते, सर्वसामान्य लोकांची इथं फसवणूक होते, तुमच्याकडून रातभर काम करून घेतलं 350 रुपये एका व्यक्तीचा, असे किती 100 शेकडो लोक येऊन जातात, 100 एक पोरं येऊन जातात. असं जर तुम्ही 100 लोकांचा जाऊन द्या, पण आपण 20 लोकांचा विचार करूया, तर 20 लोकांनी विचार करा 350 रुपयांनी 20 लोकांचे होतात किती बरं, 700 रुपये. आणि तुम्ही जे येताना आपण जे येताना जे जॉईनिंगसाठी पैसे दिले होते 2000 रुपये, त्या 2000चे बघा होतात 40,000 रुपये फक्त 20च माणसांचे. आणि जेवणाचे राहण्यासाठी दिलेले असतात ते 500 रुपये, आणि ते झाले 10,000 रुपये. मग तुम्ही कॅल्क्युलेट करा हे किती मोठा स्कॅम होते, 40,000 रुपये प्लस 10,000 रुपये प्लस ते 7,000 रुपये, असे 57,000 रुपये. एवढं मोठं फसवा फसवी होती आणि ह्याच्यावरती कोणच काय विषय घेत नाही.
आणि नंतर ना अशी फसवणूक झाल्यावरती पोरं परत त्या जॉबच्या बी नादी लागत नाहीत. त्यामुळे होतं कसं की पोरं घरी जाऊन बी सांगू शकत नाही ना की फसवणूक झाली किंवा फ्रॉड झाला म्हणून. आता ती पोरं तरी कुठल्या भीतीपोटी पोरं बी घरी सांगत नाही, जाऊन द्या, कारण की आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांची फसवणूक होऊ नये म्हणून मी व्हिडिओ बनवतो. ही व्हिडिओ खूप साऱ्या लोकांपर्यंत शेअर करा. आणि मला काय म्हणायचंय, दुसऱ्याच्या अनुभवातून स्वतः शहाणं व्हावं. नेहमी दरवेळेस आपण स्वतः अनुभव घ्यावा असं नसतंय. त्यावर मी सांगतो की तुम्ही जर कोणा बाबा पेपरमध्ये जाहिरात बघून येत असताय किंवा व्हिडिओ बघून येत असाल आमच्यासारख्या लोकांची, तर थोडं थांबा, आजूबाजूला चौकशी करा, खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा, मग तुम्ही इथं या. इथे येऊन तुम्ही जर त्या सगळ्या गोष्टीवरती चौकशी करत असाल तर त्याला काय अर्थ नाही, ही फसवणूकच झाल्यासारखं आहे. असं होऊ नये म्हणून मी व्हिडिओ बनवतो. व्हिडिओ खूप साऱ्या लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये काय आवडलं हे कमेंट करून सांगा.